हाय नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही बरं आहे. आज सोमवार दिवस, उपवास आहे माझा. पोरं वगैरे गेली शाळेत आणि पूजन लावलंय मला दुकानला. दुकानला का लावलंय तर निरमा संपलाय म्हणून निरमा आणायला चाललोय. आणि यशला सकाळी लावला होता दुकानला. यश काय घेऊन आला? त्याला चहापत्ती आणायला लावली होती, चहाचा पुडा आणि मिठाचा पुडा. तर यशनं काय केलं, निस्ता मिठाचा पुडा चहा पुडा आणला आणि चहा पुड्याला पैसे दिले नाही. तर गणू होता दुकानामध्ये, गणून मग दिला चहाचा पुडा तसाच मोठा. सावतामाळी चहा भेटतो, एकदम टेस्टी चहा आहे आमच्या इथं बरं का, सावतामाळी चहा म्हणून. दादा घेऊन आला आणि दादानं पैसे दिले नाही. तर दर्शना जाताना त्याला सांगितलं होतं केक आण खायला म्हणून, तर त्यांनी केक आणला, समोस्याचा पुडा आणला आणि फक्त मिठाचे पैसे देऊन आला आणि चहापत्तीचे पैसे दिले नाही त्यांनी. असं झालं. आणि मी खवळल म्हणून काय केलं, घराच्या बाहेर खाली कूलर आहे तिथं ठेवला समोस्याचा पुडा आणि केक, मांजराने नेलं असतं. मग ईशा विचारला तर म्हणला नाही, गपच बसायचा. मग काय केलं, सांग नाही तुम्ही हानचाल. म्हणलं नाही मारत, सांग. म्हणला खायला आणलंय, दर्शने केक सांगितला होता. मग लेकरांना बघा दबवल्यावर सांगत नाही ती काही गोष्टी. मग काय नाही म्हणलं तिला, म्हणू काय बोलू नको म्हणलं त्याला, भेते तशी लेकरं पुन्हा सांगत नाही ती काय घडलेल्या गोष्टी. ठीक आहे म्हणलं, मग म्हणायचं खायला आणलं या. तर मी चाललो आहे आता दुकानला. मगाच्या पुड्याचं पैसे देतो चहापत्तीचा आणि निरमा घेतो. हा मंडळी, दुकानापाशी आता आमचं दुकान कुठं आहे इकडं, अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळा आहे इथं. आणि इथं पहिलं माझं हॉटेल होतं बघा इथं. हे बघा, ही आपली जागा आहे, खाली जागा जी आहे ना इथं एवढी मोकळी, ही मोकळी जागा आपल्या इथं हॉटेल होतं माझं, काढलंय सगळं, पिपरूनच पडली डायरेक्ट. आलोय दुकानात, दुकानामध्ये आलोय. कोण नाही का दुकान? बरं, आका बी नाही ते का? मग अशी यशनं चहाची पुडा नेलता, ती मोठा पुडा चहाचा कितीला आहे? 90 का? यशनं नेलता मग पैसे नव्हतं दिलं.
काय माहिती.
हां, दिलं. आणि एक निरम्याचा पुडा अर्धा किलोचा पिलचा. गणू काही दुकानावर नाही बरं का आता. मग अशी गणू होता तेव्हा यशला नेलता पुडा. सांगा फोन करून गणूला. हां, किती वाला इथे आलता अर्धा किलोचा? ठीक आहे, अजून एक द्या. 90 आणि 70 झालं ना? किती झालं? 160.
हेच दिलंच नव्हतं.
हां, दिलं नव्हतं त्यांनी सकाळी, तसंच गेलता घेऊन. घेतलाय मग पिलचा पुडा. गणू दुकानावर नसल्यामुळं सांगितलं पैसे दिले तर म्हणून. तर पोर अशी करते ती बरं का, म्हणजे त्यांना दुकानाची म्हणजे सवयच नाही त्यांना कधी. आणि आता यशला चालू केले दुकानाला लावाय, कारण आपण घराच्या बाहेर जर नाही काढलं तर त्यांना व्यवहारिक ज्ञान लेकरांना कळत नाही. घराच्या बाहेर काढावी लागतात लेकरं, त्याच्यामुळे व्यवहार ज्ञान कळतं थोडं. वैवाहिक जीवनातल्या सगळ्या गोष्टी कळतात त्या लेकरांना. लय बी घरात दाबाटून ठेवून जमत नाही. आता दर्शन लय चपळ आहे, दर्शनच्या सगळ्या गोष्टी लक्षात राहतात. पण नेमकाच यश घराच्या बाहेर पडायला आणि करोना रोग यायला गाठ पडली होती. म्हणजे त्याला ज्या बाहेरच्या गोष्टी काय चाललंय समाजात काय आहे किंवा बाहेर काय करावं लागतं त्या कळल्याच नाही. त्या 2 वर्ष दाबाटून ठेवल्यानेच झालं. पण हे बारकं जलमताच हुशार म्हणल्याने काम झालं. यश घराच्या बाहेर जास्त पडत नव्हता. आणि आता पण काय होतं, जास्त टीव्हीच्या नादी लागतो, टीव्हीच बघत बसतो जास्त, असं होतं. घराच्या बाहेर त्याला निघाय नको वाटतं. म्हणून जरा थोडं बाहेरचं नॉलेज कमी असल्याने आहे त्याला जरा सारखा बाहेर काढत असतो पण मी त्याला. आणि मुलांना जास्त घरात दाबाटून ठेवणं खरंच चांगलं नाही बरं का. त्यांना काय होतंय, पुस्तकी ज्ञान तर येतं त्यांना शाळेतलं, पण बाहेर वैवाहिक जीवनात काय चाललंय ह्या गोष्टी त्यांना समजत नाही असं. म्हणून पोरांना जास्त जरा बाहेर फिरवणं बी गरजेचं आहे. तेवढंच उन्हात म्हणा, पावसात म्हणा, वाऱ्यात म्हणा, फिरवलं पाहिजे. हे पाण्याची टाकी आहे उंच आमच्या इथं, हे बघा, ही सगळ्यात मोठी उंच टाकी. अख्खं गाव ह्याचं पाणी पितं येतं. आणि गेल्या 2-3 वर्षात लय टंचाई होती आमच्या इकडं पाण्याची, पण आता नाही तसं काय. आता दररोज पाणी सुटतं. चिमणीचा आवाज कसा येतोय बघा की, काळी चिमणी, काळी चिमणी ओरडते. मित्रांनो, कसं आहे आमच्या इकडं वातावरण, निसर्ग, मोकळी जागा, खुली, हे आपलं रान. आंबाड्याची भाजी बघा कशी आली आहे, खतरनाक. कोणाला पाहिजे असेल तर सांगा बरं का आंबाड्याची भाजी खायला, घेऊन येतो जाग्याला पोच.
आणि शर्ट काय अजून सोललेली नाही ती. नाना नाही गेली ती शेंगा. शेंगा इथे इथं रानात वाल्या शेंगा. तर शेंगा असली काय कधीच थांबत नाही घरी. हे बघा, ही वाळवाय चालू आहे ते शेंगा. वाल्या शेंगा कोणाकोणाला आवडते ते सांगा बरं का नक्कीच. आज बऱ्याच दिवसानं प्रसंग आला दुकानला जायचा, नाहीतर यश दादाकडे असतोय दुकान. निरमा संपल्यामुळं बायकोनं काम लावलं. ऐकावं लागतं का नाही बायका, सांगा बरं. आणलाय निरमा. हाय पूजाजी.
हाय.
काय चाललंय? How are you?
I am fine. वेगळा आणला काय हो निरमा?
नाही, व्हीलचाच आहे किती, विन आहे विन.
विम.
व्हीलचा नव्हता, विनचा आणलाय. आणि पूजाची काय सगळे कामं राहिलेली आहे की त्याच्यामुळे आता पूजा कामाला लागणार आहे का नाही?
आणि झोपणार आहे.
आ
मग काम आधी कपडे धुवा म्हणलं मग.
मग काय चाललंय पूजा? बऱ्याच दिवस झाली तू काय दिसली नाही आम्हाला.
हम्म.
हम्म.
असते काम फी माग.
होय.
मग काय कर.
मग आहे.
ऊन बी जात आहे ना, त्याच्यामुळं कपडे आधी बाकीचं काम करायला ते आधी कपडे धुवून टाकायचे ती.
हो.
परत आबाळ येत या. चला मग दाखव माझ्या.
कुठे येत आहे आबाळ?
आबाळ आबाळातच येतोय.
होय.
आबाळ आपल्या गावात येत आहे.
पाऊस येतोय, झिरझिर येते ना. हो.
हा.
बरं, काय तुम्ही तर आम्हाला बोलायला तयार नाही बाबा.
कोण?
तुम्ही
आधी मला कपडे धुवू दे.
तुम्ही तुमच्या कामात आहे. बरं, करा कामं करा तुमचे, बघतो आम्ही आमची फॅमिली. पूजा काय आज बोलायच्या मूडमध्ये नाही, तिला आहे काम. आणि परवा दिवशी तिचा आणि माझा वाद झालता, आहे का नाही का? भांडणं चालते ना आपली परवा दिवशी, परवाच्या दिवशी.
कधी? कधी?
वा, आमची भांडणं झाली, पण मी भांडणं मिटवून घेतली. कशामुळे माहीत आहे का? तर आमचा कॅमेरामॅन ते आहे, एडिटर कॅमेरामॅन आहे का नाही? <laughs> म्हणलं नाही नाही, तसं नाही काय.
म्हणजे काय तुमच्या कामासाठी मला
म्हणलं कॅमेरामॅन समोर जर भांडणं करावी तर आमची शूटिंग कोण करायचं गाण्याची? तर मंडळी, गाणं येतं आहे बरं का आपलं मनोज कसबे ऑफिशियल या चॅनलवर, नक्की बघा. आज संध्याकाळी 7 वाजता, म्हणजे आज सोमवार आहे आणि आजची डेट आहे 23 डेट असेल आज, हा? सोमवार 23 तारीख आहे. 7 वाजता बघा गाणं नक्की, मनोज कसबे ऑफिशियल चॅनलला बघायचा. हा तर मंडळी, तुमच्याकडं पाऊस आहे का तिकडं? आमच्याकडला पाऊस थांबलाय, सगळा ठप्प झालाय पाऊस. आणि आज निवांतच आहे. जाणार होतो आज बार्शीला, पण काही तांत्रिक अडचणीमुळं त्यांना उद्याच्याला येईन म्हणलं.
आता वारच भकायला लागलंय, आखाडात कसं वारं बघतं तसं झालंय. पण पाऊस शहानिशाच केली पावसाने बरं का, भरपूर असा पाऊस झालाय, आनंदी आनंद झालाय पावसाचा, काही अडचण नाही. तरी बी पावसाळ्यात पाऊस पडला म्हणजे बरं वाटतं जरा जीवाला, कारण त्याच्याशिवाय काहीच नाही. कुठलीही गोष्ट पावसाशिवाय नाही. प्रत्येक गोष्टीला पाऊस आहे तर सगळ्या गोष्टी आहेत, आहे का नाही? धंदा पाणी म्हणा, कुणाचं व्यापार म्हणा, काय म्हणा. चला तर मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आणि हे जीवन आहे ना, पुन्हा पुन्हा नाही, जगत राहा. जीवनाला कंटाळू नका. आयुष्य. धन्यवाद.